नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. झाडला वाडा टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. पिवळा पितांबर जरीचा सेला, पिवळा पितांबर जरीचा सेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उगवल चंदन लावा ते गंध, उगवल चंदन लावा ते गंध, बुक्का तो प्रेमळ पांडुरंग बुक्का तो प्रेमळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तुका गातो अभंग, तुका गातो अभंग. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ.